काय कोणता जिल्हा बाबा तुझा? रत्नागिरी. नाव सांग तुझं.
प्रवीण अरुण सानप.
प्रवीण अरुण सानप. किती मार्क पडले ग्राउंडला?
अठ्ठेचाळीस.
अठ्ठेचाळीस मार्क पडले का? बरं. तुझं नाव बाळा?
सुनील बाबा वाघ.
सुनील सुनील वाघ.
वाघ.
किती मार्क पडले?
पन्नास.
अं, भरती जिल्हा?
संभाजीनगर लोहमार्ग.
संभाजीनगर लोहमार्ग. पन्नास पैकी पन्नास मार्क, पन्नास पैकी अठ्ठेचाळीस मार्क. कोणता जिल्हा बाळा तुझा? कोल्हापूर का रत्नागिरी? तुझा रे बाळा?
भरती जिल्हा रायगड.
किती मार्क पडले तुला?
सत्तेचाळीस.
नाव सांग.
शुभम विनायक पाटील.
शुभम विनायक पाटील, भरती जिल्हा रायगड. आणि मार्क किती पडले?
सत्तेचाळीस.
सत्तेचाळीस. ठीक आहे. तुला रे?
रत्नागिरी, सत्तेचाळीस.
नाव सांग.
व्यंकटेश सुरेश चव्हाण.
व्यंकटेश सुरेश चव्हाण.
सुरेश चव्हाण.
तुला रे?
रायगड, मूळ जिल्हा रायगड, भरती जिल्हा रायगड.
नाव?
विवेक दिनेश मांडवकर.
वि- विवेक दिनेश मांडवकर.
मांडवकर.
किती मार्क पडले?
सत्तेचाळीस.
तुला रे?
सर, भरती जिल्हा सिंधुदुर्ग, नाव प्रदीप बाबासाहेब जाधव, सत्तेचाळीस.
आता काय, महाराष्ट्रामध्ये डिपार्टमेंटल पी एस आयची परीक्षा झालेली आहे आणि प्रत्येकाला आज महाराष्ट्रामध्ये जवळपास सहा हजार लोकांनी डिपार्टमेंटल परीक्षा दिलेली आहे, समजतं का? आणि भरपूर लोकांना चांगले मार्क आहे आणि प्रत्येकाला आता जे पोलीस नाहीत, जे पोलीस भरतीची प्रॅक्टिस करतात त्यांना तर हा व्हिडिओ काय उपयोगी आहेच, पण ज्यांना डिपार्टमेंटलची तयारी करतात त्यांना सुद्धा हा व्हिडिओ काय उपयोगी आहे, लक्षात घ्या. आता फक्त मला सांगा, तुम्ही ग्राउंड कशा पद्धतीने तयारी केली? ग्राउंड तुम्ही काय केलं? मेन म्हणजे रनिंग कशी केली तुम्ही? रनिंग कसं वाढवली? आउट ऑफ कसं मारलं तुम्ही? सांगा.
तर पहिले ज्यावेळेस सुरुवात केली त्यावेळेस डायरेक्टली एक वर्ष पूर्ण प्रॅक्टिस
एक हा, पण किती वर्षापासून प्रॅक्टिस केली तुम्ही? एक वर्ष. फक्त एका वर्षात पन्नास पैकी पन्नास मार्क घेतले का? अगोदर काय प्रॅक्टिस वगैरे काय?
हा, म्हणजे मागच्या भरतीला केलेली होती, पण या भरतीसाठी स्पेशल दहा अगोदर सर कंपनीत होतो पुण्याला, किंबर्ली क्लार्क.
बरं, भरती होण्याच्या अगोदर काय करत होता तुम्ही? कोणत्या कंपनीत? तुम्ही काय करत होता अगोदर?
शिक्षण चालू.
कशामध्ये?
अं, बारावी झाल्यानंतर लगेच एकवीस.
आता वय किती तुमचं? तुझं? अं, तुम्ही काय करत होता अगोदर? कॉलेजला. आता वय किती आहे तुमचं? बावीस वर्षामध्ये किती? सत्तेचाळीस मार्क. तुझं रे बाबा?
बावीस वर्ष.
बावीस वर्ष आहे, सत्तेचाळीस मार्क. तुझा?
एकवीस वर्ष. सव्वीस वर्ष.
म्हणजे हे जवळपास जे आहेत ना, हे एकवीस बावीस वर्षाचे जवान आहेत सर्व, समजतं का? आणि तुम्ही जास्त प्रॅक्टिस केली नसेल, एक दोन वर्ष प्रॅक्टिस केली, म्हणजे दोन वर्ष तयारीमध्ये काय यांनी जवळपास पंचेचाळीस प्लस म्हणजे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस मार्क घेतले आहे. आणि त्याच्यापैकी एक जवान आहे ज्याचं वय भरपूर आहे आणि एक वर्ष प्रॅक्टिस करून किती पन्नास मार्क घेतले आहेत त्यांनी आउट ऑफ. महाराष्ट्रामध्ये क्वचितच एखादा जवान राहतो, लाख जवानामध्ये एखादा जवान राहतो ज्याच्या- ज्याला पन्नास पैकी पन्नास मार्क भेटले, बरोबर आहे? तर आता मला प्रॅक्टिस कसं केलं तुम्ही जरा सांगा. कंबाईन होऊन मेन म्हणजे रनिंग कसं केलं, कसं केलं? शंभर मीटरसाठी कसं केलं?
रोजचा शेड्यूल वेगळा असायचा. म्हणजे आम्ही काय करायचो, रोजचा शेड्यूल वेगळा.
कशा पद्धतीने शेड्यूल असतं? बरोबर.
हे सोमवारी वेगळा शेड्यूल, म्हणजे रेपिटेशन मारायचे चारशे, चारशेच्या, दोनशेच्या, सहाशेच्या शूट मारायचे दहा बारा.
रिपिटेशन काय असतंय? म्हणजे फक्त शूटच मार शूट मारायचं फक्त चारशे चार.
हां, म्हणजे सोमवारी दहा, मग नंतर दहा शूट, नंतर मग मंगळवारी वेगळा शेड्यूल, म्हणजे लॉंग जायचं पाच किलोमीटर.
रोज किती मारायचं शूट? सोमवारी चारशे दहा शूट. मग म्हणजे मला जरा आठवड्याचा शेड्यूल कोण सांग बरं जरा कसं केलं.
ते असं पूर्ण आठवण नाही, पण आम्ही
आता सोमवारी चारशेच्या दहा शूट, मंगळवारी मग काय
हां मग लॉंग रनिंग करायची, पाच किलोमीटर किंवा तीन किलोमीटर, सहा किलोमीटर.
लॉंग रनिंग म्हणजे किती किलोमीटर? बरं, मग बुधवारी वगैरे काय वेगळा शेड्यूल असेल?
मग दुसरा शेड्यूल, मग लॉंग शूट मारायचे सोळाशेच्या, दोन हजारच्या शूट, तीन तीन चार चार शूट मारायचे.
लॉंग शूट मारायचं सोळाशेच्या दोन हजारच्या शूट मारायचं. बरं, मग चौथ्या दिवशी
मग परत तसंच शंभरच्या, मग स्पेशल वर्कआउट एकशे वीस मीटर, दोनशे मीटर.
म्हणजे हे साठ मीटर, ऐंशी मीटर, शंभर मीटर, एकशे वीस या प्रकारे शूट मारायचे. पाचव्या दिवशी वगैरे मग ह्याला रिपिटेशन करायचं.
मग नंतर तसं शेड्यूल पूर्ण.
बरं, आठवडा म्हणजे एखादा दिवस आराम वगैरे करत होते का?
हा, रविवारी आराम.
रविवारी रेस्ट करायचं. बरं, तुमचा आणखी कोणता काही वेगळा शेड्यूल आहे का सांगा बरं जरा, गायडन्स करा, कारण तुम्हाला महाराष्ट्र बघणार आहे लक्षात घ्या. तुझं तुमचा सांगा दुसरा म्हणजे शेड्यूल.
तर तर ज्यावेळेस सुरुवात केली रनिंगसाठी त्यावेळेस पहिले दोन महिने तरी अं, रोज पाच किलोमीटर पळलो.
हा, पहिले दोन महिने रोज पाच किलोमीटर,
म्हणजे स्टॅमिना थोडा वाढवला, अगोदर बिल्डअप केला.
अगोदर स्टॅमिना मारला, पाच किलोमीटर लॉंग रनिंग केली.
हो, आणि त्याच्यानंतर डायरेक्ट सोळाशे करायला सुरुवात नाही केली.
हा
म्हणजे अगोदर,
हा बरं, पाच किलोमीटर किती मारले? दोन महिने मारले का तुम्ही अगोदर?
हा, अगोदर दोन महिने दोन महिने पाच
लगातार दोन महिने पाच किलोमीटर. टायमिंग वगैरे कितीपर्यंत येत होता तुमचा?
टायमिंग असं नॉर्मल पळायचं, फक्त स्टॅमिना वाढवण्यासाठी वीस मिनटं, बावीस मिनटं, पंचवीस मिनटं नॉर्मल नॉर्मल पळायचं.
बरं, हा बावीस मिनिटं पंचवीस मिनिटं नॉर्मल पळायचं. बरं, पाचशे मीटर संपताना शेवटी शूट वगैरे मारायचं का कसं करायचं?
हा, शेवटी चारशे मीटर, पाचशे मीटर शूटमध्ये शूट.
चारशे मीटरची पाचशे मीटरची शूट मारायची, बरोबर आहे? बरं, हा ठीक आहे. आणखी
त्याच्यानंतर मग सोळाशेची टायमिंग काढायला सुरुवात केली होती, पण डायरेक्ट पहिले सोळाशेचा टायमिंग आला होता पाच एकोणपन्नास.
हा पहिला टायमिंग किती आला तुमचा सोळाशेचा? पाच एकोणपन्नास. ओके. हा
हां, त्याच्यानंतर मग सोळाशेचा टाईम कमी करण्यासाठी पहिले अगोदर आठशे मीटरचा टाईम काढायला सुरू केला, म्हणजे एक स्टेप बाय स्टेप वर जात होते.
हा मग आठशे मीटर टायमिंग किती यायला लागला तुमचा?
आठशे मीटर ज्यावेळेस दोन तीसच्या आत यायला लागला त्यावेळेस मग हजार मीटरकडे गेलो, म्हणजे पुढच्या स्टेपवर.
हम्म. हा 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 हा
मग हजार मीटरचा टाईम ज्यावेळेस तीन मिनिटाच्या आतमध्ये येऊ लागला, म्हणजे दोन पन्नास पर्यंत, त्याच्यानंतर बाराशे बाराशे ज्यावेळेस तीन वीसच्या आत आलो त्यावेळेस मग सोळाशे मारायला सुरुवात केली.
हा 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 हम्म.
असं पूर्ण कालावधी एक दहा महिने लागले मला.
दहा महिन्यामध्ये तुम्ही एवढं कव्हर केलं बरोबर. हा.
सोळाशे मीटरचा टाईम चार पन्नास पंचावन्न असा येऊ लागला. आणि शंभर मीटरसाठी एक आठवड्यातून एक दिवस होता, त्या दिवशी एबीसी वर्कआउट करायचं बुधवारी.
एबीसी वर्कआउट काय असतं नेमकं?
एबीसी वर्कआउट म्हणजे पूर्ण लेगसाठी असतं ते पूर्ण.
पायाचं एबीसी वर्कआउट म्हणजे पायाचं वर्कआउट, त्याच्यामध्ये कोणकोणता आयटम दाखवू शकते का?
हां,
दाखव ना काय लगेच
म्हणजे हायनी वगैरे, मीडियम हायनी, हां मीडियम हाय असते असं अगोदर, नंतर मीडियममध्ये घ्यायची, नंतर हायमध्ये घ्यायची,
म्हणजे कसं हे असं बरोबर. हा हा या पद्धती म्हणजे लो मिडियम नंतर हाय म्हणजे कमरेच्या वर गुडघा गेला पाहिजे, बरोबर आहे?
हायमध्ये, हा कमरेच्या वरती हे लो हायनी मध्ये असं आहे.
दाखवा बरं कसं असतं. हा,
त्यानंतर जे मीडियममध्ये आणि हायमध्ये एकदम वरती, एकदम हा छातीला.
एकदम वर म्हणजे छातीला असे गुडघे लागले पाहिजे, बरोबर आहे?
आणि त्याच्यानंतर हाफ स्क्वॉट वगैरे मारली.
स्क्वॉट कसं म्हणजे हे असं का?
हाफ स्क्वॉट म्हणजे हा एकदम असे नॉर्मलमध्ये अगोदर मारायचे तीस तीसचे तीन सेट, तीन सेट.
हा, तीस तीसचे तीन सेट मारायचे म्हणजे स्क्वॉटिंगचे.
हा, त्याच्यानंतर हा सेक सेकंडमध्ये
हा, कसं कसं जरा दाखवा बरं जरा.
पहिल्या याला तीस तीस तीसच्या तीन घ्यायसाठी हे नॉर्मल आता असे मारायचे, फक्त नॉर्मल असे नॉर्मल.
हे कशा पद्धतीने दाखवा ना तुम्ही. हा, एक, दोन, हा, बरं, ठीक आहे. याच्या तीन सेट मारायचे, तीस तीसचे.
आणि ते तीन सेट तीस तीसचे तीन सेट.
ओके. हा
त्याच्यानंतर सेकंड हाफ स्क्वॉटमध्ये हे पाय थोडे लॉंग घ्यायचे असे आणि एक खाली स्ट्रेच झालं पाहिजे असं पूर्ण, म्हणजे इथं ट्रेस पडतोय बॅक खालच्या साईडला.
हा, जास्त डिस्टन्स घ्यायचं या पद्धतीनं. हा हा हा, ह्याच्यानं काय फायदा होतो नेमका?
बॅकचा आणि फ्रंट जे आहे ना मांडी एकदम ज्या म्हणजे स्पीडला मदत भेटते.
हम्म.
आणि थर्डमध्ये असं मारायचं समोर आणि त्याच्यानंतर मारून पुढे मध्ये पाठीमागे मारायचं, मग परत असं.
हम्म. हा. Yes. म्हणजे ह्याच्यानं काय होते, स्फूर्ती, तेजी वगैरे वाढते आपली, बरोबर आहे.
हा, त्यासाठी मदत होते. आणि शंभर मीटरसाठी हे करून शनिवारच्याला शूट मारायचा.
तर शंभर मीटरसाठी करा. आता सोळाशे मीटर थोडं सोपंच आहे, पण शंभर मीटर आउट ऑफ येणं काय सोपं नाही. शंभर मीटरसाठी नेमकं काय केलं?
शंभर मीटरसाठी हे वर्कआउट पूर्ण A B C workout, half squat आणि शनिवारी स्प्रिंट मारायचे.
हम्म. हा हा
स्टार्टिंगला चाळीस मीटरपर्यंत स्प्रिंट मारायचे, म्हणजे स्टार्ट घेता आला पाहिजे.
हा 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 हा
चांगला स्टार्ट जर भेटला तर एंड चांगला होतो. पहिले चाळीस मीटरच्या स्प्रिंट मारले आणि त्याच्यानंतर मग टायमिंग काही नाही, नॉर्मल, फक्त जेवढ्या स्पीडमध्ये आपल्याला निघता येईल तेवढा प्रयत्न करायचा.
हा चाळीस मीटर टायमिंग वगैरे काय काढायचं? हा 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 हा
चढ वापरायची रेग्युलरली शनिवारी आणि आपले नाईटला जे वर्कआउट असतं शनिवारी दोन टाइम वर्कआउट करायचं, कारण रविवारी सुट्टी असते.
हम्म. हा, अं, सकाळी आणि संध्याकाळी.
तर मग हा
पण तुम्ही हा सर्व वर्कआउट एकच टाइम करत होते का का दोन टाइम?
हा सगळा वर्कआउट एकच टाइम, फक्त शनिवारच्या दोन टाइम करत होते.
हा, फक्त शनिवारी दोन टाइम वर्कआउट.
हा, शनिवारी सकाळच्याला स्प्रिंट मारायच्या आणि रात्रीच्याला समजा अशी उंच जागा आहे वर चढण्यासाठी, हा डोंगर वगैरे, त्याच्यावर शूट मारायचे, वरती वरती पळायचे त्याच्यावर, म्हणजे चढावर जास्त स्प्रिंट मारायचे, त्याच्यात दहा बारा स्प्रिंट रोजच्या मारायचे.
हा. हम्म. डोंगर वगैरे शूट मारायचं. हा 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 हा.
म्हणजे चाळीस पन्नास मीटर जर अंतर असेल वरती तर त्याच्यावर स्प्रिंट मारायचे दहा दहा अकरा, कवर होऊन जातं, आउट ऑफ होऊन जातं.
हम्म. हम्म. आणखी कुणाचा काय वेगळा अनुभव, कशा वेगळ्या पद- पद्धतीने प्रॅक्टिस केली कोण सांग?
सर प्रॅक्टिस करताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रॅक्टिस केल्यानंतर झोप प्रॉपर घ्या. जर तुम्ही आराम प्रॉपर केला, डाएट वगैरे व्यवस्थित घेऊन,
बरं, डाएटमध्ये वगैरे काय केलं जरा सांगा बरं मला.
डाएटमध्ये सर
सकाळच्या डाएटमध्ये काय केलं, संध्याकाळी दुपारचं जेवण किती वाजता, संध्याकाळीचं जेवण किती वाजता, झोपायचं केव्हा, सर्व अभ्यासाचं शेड्यूल वगैरे कसं तयार केलं?
सर सकाळचं सर माझा पूर्ण शेड्यूल सांगतो मी. मी गावाकडे तयारी केली, गावाकडे अकॅडमीने काहीच नाही मला, काहीच नाही गावाकडे.
गावाकडे एकदम कोणतीही अकॅडमी नाही, अकॅडमी नाही, कुणाचं मार्गदर्शन नाही, काहीच नाही. मग एवढं कसं तुम्हाला सुचलं की बाबा हे स्क्वॉटिंग करावं, एबीसी वर्कआउट करावं, हे शूट करावं, म्हणजे म्हणजे डोक्यात कसं आलं तुमच्या?
म्हणजे सर मी काही दिवस संभाजीनगरला होतो एक दोन महिने, तर मी एका सरांकडे जात होतो, रेड्डी सर म्हणून आहे औरंगाबादला, तिथे त्यांच्याकडे होतो.
हा हा हा
त्यावेळेस मी एक दोन महिने प्रॅक्टिस केली, त्यावेळेस मला ते कळलं होतं सगळं.
हा हा
पण माझा थोडा फायनान्शियल प्रॉब्लेम होता म्हणून मी गावाकडे गेलो होतो.
हा हा हा
तर गावाकडे जाऊन मी रोडवरच रनिंग करायचो, जास्त रोडवर रनिंग करायचो त्यावेळेस. तर सकाळी सहा वाजता सहाला आम्ही रनिंगला जायचो, पाचला उठून सहाला रनिंगला जायचो, सहाला रनिंगला जायचो.
सहाला रनिंगला जायचं. हा
आठ वाजेपर्यंत रनिंग म्हणजे पूर्ण स्ट्रेचिंग वगैरे करायचं आणि वापस यायचो. मग वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळे वर्कआउट होते.
म्हणजे सर्व दोन घंटे वर्कआउट प्रॉपर व्हायचं तुमचं सकाळी?
हा, प्रॉपर वर्कआउट.
सर्व वर्कआउट आले. पुशअप्स वगैरे किती मारायचं काही नाही?
हा, डिप्स वगैरे रोजचे समजा तीस तीसचे तीन सेट.
अं, नव्वद मारायचं म्हणजे एक वन टाइम तीस.
तीस मारायचे आणि ते हळूहळू वाढवत चालायचं, जसे जसे कॅपॅसिटी वाढत चालत जाईल.
हा, म्हणजे लास्ट कॅपॅसिटी गोल आउट ऑफ जायला किती असं मारलं तुम्ही?
गोळा आउट ऑफ जाण्यासाठी सर डिपची जास्त गरज नाही पडत, पण एक जास्त हाईट आणि झटका देण्याचा ट्राय करावा लागतो.
हा
असं काही नाही की त्यासाठी प्रॉपर डिप्स मारावं लागते किंवा ताकद पाहिजे अंगात, असं नाही.
हा, तर सपाटा वगैरे मारल्यावर असं काही फायदा?
हा, सपाट्याचा फायदा होतो.
हा, सपाट्याचा फायदा होतो सर, रनिंगसाठी पण होतो.
म्हणजे सर्वात जास्त पन्नास पैकी पन्नास मार्क घेणारा विद्यार्थी सुद्धा म्हणतो की गोळा टाकण्याची सपाटाची खूप मदत होत, लक्षात घ्या. हे आवाज बंद रे बाकीचे. हा, बोला.
आणि आठ वाजेला ज्यावेळेस वापस आलो, वापस आल्यानंतर आठ ते नऊ एका तासामध्ये पूर्ण डाएट घ्यायचं.
हम्म. पूर्ण डाएट मध्ये काय घ्यायचं काय?
तर दहा बदाम आणि अर्धा लिटर दूध,
दहा बदाम, दहा बदाम, अर्धा लिटर दूध, आणखी
अंजीर भिजवून भिजवून अंजीर, हा अंजीर, ब्लॅक मनुका आणि आपली खजूर काळी, एवढं.
भिजवलेले अंजीर, आणखी ब्लॅक मनुके, हा काळी खजूर, बरं.
आणि
आणि उसळ वगैरे असं काही?
ते आम्ही
हा म्हणजे कडधान्य भिजवलेले सगळे प्रॉपर.
बरं, हाच आता कडधान्य फक्त बदलायचे आणि हा रेग्युलर राहायचा.
हा हा रेग्युलर पाहिजे.
म्हणजे आता सोमवारी कडधान्य मूग खाल्लं, दुसऱ्या दिवशी उडीद, परवा मटकी,
तसं जमतंय किंवा मग एक कटी भिजवून खाल्ले तरी जमतंय. सगळे एकत्र टाकायचे थोडे थोडे, हा थोडे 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 मिक्स करून खायचे.
म्हणजे मिक्स करून मिक्स करून. हे आवाज नको रे, प्रॉपर बसून घ्या चला. बरं ठीक आहे. आणखी
आणि नऊ वाजेपर्यंत येऊ राखल्याच्या नंतर नऊ वाजता मी प्रॉपर झोपायचो दोन तास.
हम्म. किती घंटे झोपायचं? दोन तास, म्हणजे अकरा वाजेपर्यंत झोपणार.
अकरा वाजेपर्यंत झोपायचो.
हा हा
अकराला उठायचो, आंघोळ करायचो आणि जेवण करायचो.
हम्म. हा हम्म.
मग बारा वाजायचे. बारा वाजता अभ्यासाला बसलं की साडेपाच पर्यंत अभ्यास चालायचा.
हम्म. हम्म.
मग त्यात क्वेश्चन पेपर किंवा जे आपल्याला प्रॉब्लेम देतो जास्त त्याच्यावर जास्त भर दिला अभ्यास.
म्हणजे बारापासून साडेपाच वाजेपर्यंत अभ्यास करायचा. हा.
साडेपाचला गोळा फेकायला जायचो, सहा वाजेपर्यंत गोळा फेकून वापस आलं की एक क्वेश्चन पेपर सोडवायचा सहा ते सात साडेसात पर्यंत.
हम्म. हा.
मग जेवण वगैरे करायचं आणि डायरेक्ट झोपायचं, काहीच करत नाही. डायरेक्ट सकाळी उठून ग्राउंड.
तुमचा काय आणखी वेगळा अनुभव तुमचा, बाकी कुणाचा वेगळा शेड्यूल?
मी आधी आर्मीचीच प्रॅक्टिस करायचो.
आर्मीची प्रॅक्टिस करायचा. हा
त्यावेळी असं काय शंभर मीटर गोळा वगैरे काय आर्मीला नसतो.
हा.
मग आर्मीची प्रॅक्टिसमध्ये हां आर्मीची प्रॅक्टिस करत करतच वय ते एकवीस झाल्यामुळे बंद केल्यामुळे पोलीस भरतीच्याकडे वळलो.
तुम्ही तर खूप कमी एजमध्ये चांगले मार्क घेतले. मग पोलीस भरती करता.
हां, पोलीस भरतीवर गेल्यावर पहिल्यांदा पहिल्या दिवशीच आमचा डेमो होता.
हम्म.
दोन महिन्याचा गॅप असल्यामुळे पहिल्या दिवशीच डेमो होता.
हम्म.
प- आमच्या अकॅडमीला प्रत्येक सोमवार डेमो होत असतो. तर त्या डेमोला मला चार एकोण पाच एकोणपन्नास टायमिंग पडलेला डेमो.
हम्म.
मग पुढचं काय माहीत नव्हतं, गोळा वगैरे. गोळा सहा मार्काचा होता आणि शंभर मीटर आठ मार्काचा होता.
म्हणजे एकदम शून्यापासून सुरुवात केली तुम्ही.
हा, शून्यापासून चालू झाला.
किती महिन्यात सगळं कव्हर केलं हे?
मग हे मी सहा महिन्यात माझं पूर्ण केलं.
सहा महिने म्हणजे शून्यातून तुम्ही पोलीस भरतीचं ग्राउंड सहा महिन्यात कव्हर केलं सर.
अठरा जानेवारीला माझं सत्तेचाळीस ग्राउंड झालं.
हा
अठरा जूनला मी अकॅडमी चालू केली, अकॅडमीत भरलेलो आणि अठरा जानेवारीला माझं सत्तेचाळीस मार्काचं ग्राउंड झालं सहा महिन्यात.
हा हा. म्हणजे सहा महिन्यामध्ये तुमचं किती झाले तेव्हा?
त्यासाठी योग्य प्लॅनिंग केलं, शेड्यूलनुसार सगळं केलं.
हा हा
जेवढं शेड्यूल तुम्ही परफेक्ट बनवाल ना तेवढ्यानुसार लवकर ग्रोथ होत्या आणि कमी वेळात.
बरं, शेड्यूल वगैरे कसा होता जरा सांगा बरं.
शेड्यूल म्हणजे सकाळी आमचं साडेपाचला परफेक्ट ग्राउंडला चालू व्हायचं साडेपाचला. मग पहिल्यांदा स्ट्रेचिंग वगैरे व्हायची.
हा, स्ट्रेचिंग वगैरे किती वेळ करणार करायचं तुम्ही?
स्ट्रेचिंग झाल्यानंतर नॉर्मल पहिल्यांदा कसं एक चार राऊंड नॉर्मल रनिंग असायचं नॉर्मली.
नाही, रनिंग सुरू करण्याच्या अगोदर स्ट्रेचिंग करायची ना?
नाही नाही, पहिल्यांदा रनिंग चालू करायचं, तीन चार राऊंड रनिंग मारायचं, तिथून मग पुढं स्ट्रेचिंग, लेगचं, हाताचं स्ट्रेचिंग वगैरे पूर्ण नॉर्मल स्ट्रेचिंग करायचं.
हा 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 हा
स्ट्रेचिंग नंतर सोमवार ते शनिवारपर्यंत फिक्स शेड्यूल असायचं, आज हे घ्यायचं वर्कआउट, उद्या ते.
आता कसा प्रकारानं शेड्यूल आहे जरा सांगा, मार्गदर्शन करा.
सोमवारचं कसं असायचं, स्ट्रेचिंग वगैरे झाल्यानंतर एक आठ राऊंड आमचं नॉर्मली रनिंग असायचं, पूर्ण आठ राऊंड.
हा
ते झाल्यानंतर नॉर्मल कॉर्नरचं दोन शूट असायचं, कॉर्नरचं प्रत्येक कॉर्नरचं दोन दोन शूट असं ते केलेलं शूट मारायचं.
हम्म. हम्म.
ते झाल्यानंतर डिप्स वगैरे जास्त करून त्याच्यावर फोकस करायचा सोमवारचा.
हम्म.
ते झालं का मग स्ट्रेचिंग करून सोमवारचा शेड्यूल असा कंप्लीट करायचा.
मग आता मंगळवारी वेगळा,
मंगळवारचा वेगळा. मंगळवारी मग कसं करायचं, म्हणजे चारशेचा स्प्रिंटा घ्यायच्या मंगळवारी, चार स्प्रिंटा चारशेचा मारायचं आणि दोनशेच्या तीन तीन स्प्रिंटा, असं चारशेचा शेड्यूल. जास्त करून कसं
म्हणजे मंगळवारी चारशेचे शूट मारायची.
हां चारशेच्या चार स्प्रिंटा, चारशेच्या चार स्प्रिंटा हा, आणि दोनशेच्या तीन मारायचा, दोनशे दोनशे मीटर तीन मारायचा आणि नॉर्मल वर्कआउट करायचा.
बरं, किती शूट मारायचे अशा? चार शूट चारशेचे, दोनशे तीन मारायचे. हम्म. हम्म.
असं करायचं. म्हणजे कसं करायचं आम्ही तेवढंच करायचं पण प्रॉपरली फॉलो करायचं.
हा.
जास्त जास्त पण केलेलं कसं शरीराला हे होतं, त्यामुळे तेवढं करायचं.
हम्म.
बुधवारचं पण तसंच, मग बुधवारचं हजारची किंवा बाराशेची, जसं वातावरणाला सुचवलं तसं हजारची आज किंवा बारा असायचं.
हम्म.
गुरुवारी पण असंच, गुरुवारचं पण शेड्यूल पण असंच असायचं. आणि रविवारचं प्रॉपर रेस्ट करून आणि सोमवारी आमचं सोळाशेचा डेमो असायचा, सोळाशे मीटर.
म्हणजे प्रत्येक सोमवारी डेमो राहायचा तुमचा, म्हणजे टोटल मार्क्स किती काउंट होते तसं?
हा प्रत्येक सोमवारी डेमो घ्यायचा. हा प्रत्येक प्रत्येक सोमवारी सोळाशे मीटर, शंभर मीटर आणि गोळा असा इव्हेंटचा पूर्ण फुल डेमो असायचा.
हा. हम्म.
त्याच्यातून समजून जायचं की आपली ग्रोथ किती होत चालली.
हा.
मग पहिल्यांदा माझं पाच एकोणपन्नास टायमिंग पडलेलं.
हम्म.
असं करत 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 माझं पाच वीसपर्यंत सोळाशे मीटरचं टायमिंग आलं एक नोव्हेंबर महिन्यापर्यंत.
हा. हा.
पण गोळा माझा दहा मार्काचा होता आणि शंभर मीटर पण दहा मार्काचा आला ग्रोथ करत ह्या पद्धतीनं.
हा.
मग नंतर नंतर असं वाटायला की आउट ऑफ कसं करायचं. मग पहिल्यांदा काय केलं, सोळाशे आउट ऑफ करत आणलं, सोळाशे आउट ऑफ केलं पण गोळा आउट ऑफ होईना.
हम्म. हा. हा.
नंतर समजलं की डाईट आपला कमी पडतोय.
हा.
डाईटसाठी मी दररोज सकाळी अर्धा लिटर दूध, केळी, बदाम, खारका, त्यात अंजीर,
हा. हा. हा.
मनुकं वगैरे काळं म्हणून टाकायचं, ते घ्यायचं डाएट.
हा. हा.
थोड्या वेळानं एक पंधरा वीस मिनिटांनी प्रोटीन असायचं, प्रोटीन घ्यायचं.
हा. हा.
प्रोटीन घेतल्यानंतर दररोज संध्याकाळी भिजलेलं शेंगदाणं, मटकी, हे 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 सोड असतं ना, मटकी, मूग, हरभरा आहे आणि गूळ, काळा गुळ ते दुपारचं असं जसं वेळ मिळेल ना ते दुपारचं खायचं.
हम्म. हम्म.
असा शेड्यूल पूर्ण बनवला. आणि प्रत्येक संध्याकाळी संध्याकाळी आठ आठच्या दरम्यान आठ सात आठच्या दरम्यान ज्यूस वगैरे करून केळी चिक्कूचा ज्यूस वगैरे करून ते प्यायचं.
हम्म. हा, म्हणजे अकॅडमीमध्ये सर्व करून द्यायचे का तुम्हाला?
असं शेड्यूल केल्यामुळे मग नाही नाही स्वतः आम्ही करायचं.
का स्वतः करायचं?
हा स्वतः करायचं.
हा, ग्रुप बनवून.
हा ग्रुपमधून आम्ही करायचं.
हा
तसं केल्यानंतर मग जरा जरा गोळ्यामध्ये बॉडी पूर्ण चालत नव्हती, त्यामुळे गोळ्यामध्ये पण डाएटचं शेड्यूल लावल्यामुळं गोळ्याला पण बाहेर यायला लागलं, ग्रोथ व्हायला लागली.
हा, ग्रोथ व्हायला लागली.
नंतर नंतर करत करत गोळा पण माझा आउट ऑफ झाला, सोळाशे पण आउट ऑफ झालं आणि शंभर मीटर पण बारा मार्काचं म्हणजे नॉर्मल हुकायचं.
हम्म.
शंभर मीटर कसं परफेक्ट प्लॅनिंग होत नाही ना टायमिंगनुसार. असं करत करत मग जानेवारीमध्ये माझं सत्तेचाळीस मार्काचं ग्राउंड कंप्लीट झालं. भरतीच्या टायमात पण चार सत्तावन्न माझं टायमिंग पडलेलं सोळाशे मीटरचं.
हम्म.
पाच दहा आउट ऑफ असते, चार सत्तावन्न आणि गोळा आउट ऑफ आणि शंभर मीटर बारा मार्काचं.
बरं, तुमचा अं, आणखी असा काही वेगळा अनुभव ह्याच्यापेक्षा वेगळा आहे का? हा
सर, जे आठवड्याचं शेड्यूल जे होतं त्याच्यामध्ये आम्ही थोडं वेगळ्या पद्धतीने करत होतो.
हा,
म्हणजे आम्ही ज्यावेळेस आमचा स्टॅमिना बिल्डअप झाला होता आम्ही हां बनल्याच्या नंतर आम्ही ज्यावेळेस सोमवारचा जे शेड्यूल होता ना तो आठशे मीटर, हजार किंवा बाराशे याचा प्रॉपर टाईम काढायचा सोमवारच्याला, कारण रविवारच्याला रेस्ट झालेला राहायची.
काय करायचं? स्टॅमिना बनला होता तुमचा? हम्म. हम्म. हम्म.
सोमवारी प्रॉपर जेवढा टाईम काढता येईल, हा तुम्हाला जेवढं पळता येईल, फक्त हजार बाराशे तुम्ही एक ठरवून घ्यायचं, सोळाशे नाही मारायचं, आतमध्येच मारायचं जेवढा टाईम मारता येईल तेवढा.
बरोबर दम लगा के. हा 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 हा,
की आपल्याला माहिती आहे चारशे मीटरसाठी जास्तीत जास्त एक दहा एक पंधरा सेकंद लागतं आपल्याला, मग त्यानुसार पाठीमागे ठेवून मारायचं.
किती टाइम लागला पाहिजे? हा,
तर सरासरी तीन दहा किंवा तीन पन्नासच्या जर आतमध्ये तुम्ही बाराशे मीटर जर मारलं
बाराशे मीटर तीन पन्नास आतमध्ये मारलं तर हा
तर शंभर टक्के पाच दहाच्या आत बारा सोळाशे येतं तुमचं.
सोळाशे मीटर होणार आपलं, बरोबर.
मग ट्राय करायचा बाराशे मीटरच मारायचं, पण तीन पन्नासच्या आतमध्ये मारायचं, जेवढी ताकद लावून मारता येईल. आणि त्याच्यानंतर बघायचं आपला स्टॅमिना किती वाचलेला आहे, म्हणजे समोरचं कळतं आपल्याला की आपण पळू शकतो का नाही पळू शकतो.
हा,
कारण शेवटचा लॅप जो आहे ना तो प्रत्येक जण खेचतो, कोणीच सोडत नाही.
ठीक तो
लॅपला प्रॉब्लेम कुठे येतो, एक आठशे मीटरच्या नंतर आणि बाराशे आठशे बाराशे मध्ये जो गॅप आहे तिथं थोडं थकल्यासारखं होतं. त्याला थोडं जर मेंटेन केलं तर सोळाशे आउट ऑफ देऊन टाकतो. आणि मंगळवारच्याला लॉंग रनिंग घ्यायची, जेवढी तुम्हाला घ्यायची सात आठ दहा जेवढी घेता येईल तेवढी.
लॉंग सात आठ दहा किलोमीटर.
बुधवारच्याला प्रॉपर एबीसी वर्कआउट, गुरुवारच्याला परत नॉर्मल, हा शुक्रवारच्याला ज्या रिपिटेशन आहे, आता सांगितलं रिपिटेशन मारायचे, रिपिटेशन लय महत्वाचे आहे.
हा, एबीसी नॉर्मल.
सोळाशे जर आउट ऑफ करायचं रिपिटेशन कसं मारायचं, आम्ही पहिले रिपिटेशन आठशेचे घ्यायचे दोन, आठशेच्या दोन रिपिटेशन मारल्यानंतर सोळा सहाशेच्या दोन घ्यायचे, सहाशेच्या दोन घेतल्यानंतर दोन दोन चार आणि चारशे मीटरच्या चार, अशा आठ रिपिटेशन आम्ही मारायचे शुक्रवारच्याला.
हा, आवाज रे, आवाज नको. हा, बसून घ्या सगळं, बसून घ्यायचं. हा,
शुक्रवारी आठ रिपिटेशन मारले की शनिवारच्याला परत सकाळी शंभर मीटरसाठी शूट प्रॅक्टिस आणि संध्याकाळच्याला चढाईवरती प्रॅक्टिस करायची शंभर मीटरसाठी.
आवाज येतोय रे ह्याच्यामध्ये? येतोय ना?
आणि रविवारी सुट्टी. फक्त एवढं केलं की शेवटी शेवटी दोन महिने ज्यावेळेस राहिले होते ग्राउंडसाठी त्यावेळेस अं, शेवटच्या एक पंधरा वीस दिवसामध्ये सोळाशेचा टाइम काढायला सुरू केला.
हा
त्याच्या अगोदर टाइम नाही काढला कधी.
म्हणजे शेवटच्या पंधरा दिवसामध्ये तुम्ही टायमिंग सुरू केला. हा
हा, सोळाशेचा टायमिंग काढायला. त्याच्या अगोदर टाइम नाही काढा कधी सोळाशे, फक्त बाराशे मीटर पर्यंतच पळालो.
हम्म.
आणि शेवटला प्रोटीन घ्यायला सुरू सुरुवात केली होती.
कोणतं व्हे प्रोटीन?
वे प्रोटीन, नायट्रोटेकचं, मसलटेकचं वे प्रोटीन.
हा, नायट्रोटेक ते ब्लॅक वाला तर बघा, सब ब्लॅक असं येलो रेड येलो.
हा, ब्लॅक डब्बा आणि त्याच्यावर रेड वगैरे राहतो.
हा हा
हा, वे प्रोटीन आहे, ते घ्यायला सुरू. त्यांनी काय स्टॅमिना बिल्डअप होतो आपला, म्हणजे अजून स्ट्रेंथ वाढते.
हा
शेवटच्या दोन महिने तेवढा यूज केला होता, तर त्याने लय फरक पडतो, त्या टायमिंगमध्ये पण फरक पडतो त्याने.
बरं मग
बाकी हे जे आपलं हे प्री वर्कआउट जे वापरतात ना, ते शक्यतो नाही वापरायला पाहिजे, कारण ते जे वे प्रोटीन वापरतो का आपण, त्याच्यामध्ये तुम्हाला अं, भेटून जातं ते.
हा सर्व भेटून जाते, व्हिटॅमिन व्हिटॅमिन्स प्रोटीन सर्व.
हा, त्यामध्येच भेटतं ते. आणि ते हा, कारण त्याने कसं किडनीचे चान्सेस पण हे खराब होण्याचे चान्सेस जास्त असतात.
हा ते बरोबर प्रॉपर बसून घ्या रे तीन लाईन मध्ये. चला लक्ष द्या.
वे प्रोटीन शक्यतो नाही वापरायला पाहिजे.
मला आता आणखी एक प्रश्न उत्तर द्या, शूजचा काय फरक पडतो? कोणता शूज वापरला पाहिजे रनिंगसाठी?
शूज
हा
शूज चांगलाच पाहिजे.
शूज जर जेवढा
कोणता शूज तुमचा अनुभव ना?
गाडीचा नायकीचा, मी नायकीचा वापरतो.
नायकीच आहे.
तुम्ही नायकीचा वापरला, कोणता नायकीचा वापरला?
नाही केस.
काही त्याचा?
Vaporfly, Vaporfly two.
हा, Vapour fly to का स्के स्केचर वगैरे?